खानापूर तालुक्याला प्रथमच राष्ट्रीय पक्षाने कारवार मतदारसंघात खासदारकीची उमेदवारी दिली. तालुक्यात नव चैतन्य. कारवार लोकसभा मतदारसंघात खानापूर मतदारसंघ हा गेले कित्येक वर्ष मतदान करतो. एवढंच नव्हे तर कारवार लोकसभा मतदार जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी दिली जाते. हा गेल्या कित्येक वर्षापासूनचा इतिहास आहे. कारवार लोकसभा मतदारसंघातून आजतागायत भाजप पक्षाने कित्येक वेळा विजय मिळवला. यात खानापूर मतदारसंघाला कारवार लोकसभेसाठी उमेदवारी द्यावी, कारण खानापूर मतदारसंघातून मताधिक सर्वात जास्त आहे, असा विचारही कधी केला नाही. 6 वेळा अनंतकुमार हेगडे यांनी सर्वात अधिक मतदान करून विजयी केले. मात्र कारवार लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीचा खानापूर मतदारसंघाच्या उमेदवाराचा एकदा विचार केला नाही. मात्र कारवार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाने खानापूर मतदारसंघातील उमेदवारीचा विचार केला. हा खानापूर मतदारसंघातील जनतेच्या अभिमानाचा विषय आहे. तेव्हा काँग्रेस पक्षाने कारवार लोकसभा मतदारसंघासाठी खानापूरच्या मतदारसंघातील उमेदवाराचा विचार केला व पहिल्यांदाच खानापूर मतदारसंघातील उमेदवार खासदार झाला तर खानापूर तालुक्याला नक्कीच विकास होईल. तेव्हा कारवार लोकसभा मतदारसंघासाठी खानापूर मतदारसंघाच्या उमेदवार व माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांना उमेदवारी मिळाल्याने खानापूर तालुक्यातील प्रत्येक खेड्यात नवचैतन्य निर्माण झालंय. या काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी 8 दिवसातच कारवार लोकसभा मतदारसंघ पहिल्या फेरीत पिंजून काढला. खानापूर तालुक्यात तर प्रत्येक गावात पाठिंबा व्यक्त होताना दिसत आहे. दिनांक 7 मे रोजी मतदान होणार आहे. तोपर्यंत खानापूर तालुक्याच्या गावागावात प्रचार होणार असून सर्वाधिक मताधिक्याने मतदान करण्याचा निर्धार उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी केला. खानापूर तालुक्यातील महाराष्ट्र एकीकरण समितीच्या युवकांनी, जेडीएसच्या नेते मंडळींनी काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या पाठीशी उभे राहून मतदान करण्याचा निर्धार केलाय. तेव्हा खानापूर तालुक्याला खासदारकीचे पद मिळाले तर खानापूर तालुक्याचं नंदनवन होईल, अशी चर्चा खानापूर तालुक्याच्या मतदारातून होताना दिसत आहे.
उठ की रे, उठ रे.
मी बोललोय, बोलतो.
बोल रे. ए सुभाष, तुझं मत कुणाला रे?
माझं मत स्वच्छ काँग्रेसला आहे, अंजलीबाई निंबाळकरला आहे.
हा, तुझं गाव कुठलं?
सावरगड.
का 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 म्हणून डॉक्टर अंजली निंबाळकर मत देणार तू?
अहो, गेली तुम्ही जे MP म्हणून निवडत आहात कारवार मतदारसंघांमधून, एखादा ती व्यक्ती आज 6 वेळा निवडून येऊन एखादी व्यक्ती ती येऊन खानापूर तालुक्याला किंवा खेड्यापाड्याला बघितले काय?
शाबास.
हा पहिला मुद्दा.
शाबास. मग तुझा पाठिंबा कुणाला?
बोलू दे की आपल्या डिटेल.
पाठिंबा हा काँग्रेस पक्षालाच हो माझा. आता अक्षरशः अंजलीबाईलाच पाठिंबा
ते नव्हे, तुझ्याबरोबर आम्ही मतं देतो म्हणून सांग.
होय.
तुझ्याबरोबर आणखी गावातली मतं?
मतच नव्हे तर अक्षरशः सगळे पाहुणे सोरे सुद्धा आमच्या पाठीनं येणार.
शाबास, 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 शाबास.